कोकण विकास समितीचे आपण अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष या नात्याने आपण अ, मुंबई गोवा हायवे या महामार्गावर वनीकरण, झाडं वगैरे जे काय लावण्याचे जो काय आपण अ, म- फार मोठा अ, उपक्रम आपण हाती घेतले, त्या संदर्भात अ, आपला अ, थोडक्यात अ, माहिती आहे.
समिती अं, सर्वप्रथम मी आपले आभार मानतो की आपण आपण वाहिनीवर आम्हाला कोकण विकास समिती, फक्त कोकण विकास समिती त्याच्यामध्ये भाग घेते अशातला भाग नाही, तर कोकणातल्या अनेक संघटना, त्याच्यामध्ये विशेषतः जनाक्रोश समिती देखील आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून कोकण विकास समिती आणि जनाक्रोश समिती आणि अनेक कोकणातली संघटना, मुंबई गोवा हायवे असेल किंवा कोकणाचे अनेक प्रश्न असतील, ते हाताळत असताना गेल्या वर्षी आम्ही ज्यावेळेला शासनाच्या लक्षात आणून दिलं की आपण मेगा हायवे बनवा, परंतु मेगा हायवे बनवत असताना जी रुंदीकरण करत असताना जी नॅचरल झाडं होती, मग त्याच्यामध्ये वड असेल, पिंपळ असेल, उंबर असेल, चिंच, जांभूळ अशा प्रकारची जी नॅचरल झाडं जी सावली पण देतात आणि फळं पण देतात, अशी झाडं तोडली गेलेली आहेत. मग अशा वेळेला ही झाडं शासनामार्फत पुन्हा लावली जावीत आणि त्याचं संगोपन देखील करण्यात यावं, असं गेल्या वर्षी आम्ही तत्काल सध्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेबांच्या आम्ही लक्षात ज्यावेळेला आणून दिलं आणि एकत्र मिटिंग झाली होती, त्यामध्ये समितीचे सदस्य आणि जनआक्रोश समितीचे सदस्य देखील हजर होते. आम्ही माननीय रवींद्र चव्हाण साहेबांच्या लक्षात आणून दिलं, साहेब आपण झाडं लावा, परंतु ही झाडं कमीत कमी चार ते पाच वर्षांच्या वयोमानाचे असणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये वड, पिंपळ, उंबर, चिंच, जांभूळ ही झाडं फक्त सावली देणार नाहीत तर केवळ फळं पण देतील, अशा प्रकारे आम्ही त्यांना विनंती केली होती. मग त्यांनी वन खात्याच्या अधिकाऱ्यांसमेत मीटिंग लावून त्यांना काही निधी पण दिला होता आणि त्याला एक वर्ष आता नुकतं झालेलं आहे. आता ह्या गोवा हायवे कोण जात असताना असं लक्षात येतंय की खऱ्या अर्थाने शासनाने काही अंशी पूर्तता केलेली आहे. चांगल्या प्रकारची झाडं दिसत आहेत, दोन दोन चार चार वर्षाचे झाडं, आंबा ज्याच्यामध्ये पिंपळ आहे, जांभूळ आहे, उंबर आहे, जी खऱ्या अर्थाने कोकणाचा विकास, कोकणाचे नैसर्गिक विकास घडण्याच्या दृष्टिकोनातून उपयुक्त ठरणार आहे. माझी सर्व कोकणातील आणि ह्या मेगा हायवेवरील मायबाप जनतेला, त्याचप्रमाणे कोकणातील कोकण विकास समितीचे कार्यकर्ते असतील, जन आक्रोश समितीचे कार्यकर्ते असतील किंवा त्या त्या संबंधित स्थानिक गावातील मायबाप सदस्य असतील त्यांनी एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्या कुठच्या भागापासून झाडं लावली गेली आहेत, कुठे असं तर नाही ना शासनाने एखाद्याला कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, परंतु कॉन्ट्रॅक्टर लक्षात ठेवा, एक हजार झाडं लावायला दिलं असेल त्याच्यातली समजा त्याने आठशे झाडं लावली, फायदा त्याचा आहे, शासनाचं नुकसान आहे, आपलं नुकसान आहे, आपली नैसर्गिकता आपली कमी होणार आहे. मग आपण सतर्क राहायला पाहिजे. आपण सतर्क राहिलो तर खऱ्या अर्थाने एका दुसऱ्या ठिकाणी जर गॅप राहिला असेल तो गॅप भरून जा निघेल. म्हणून माझी ह्या मुलाखतीच्या योगाने सर्व मायबाप कोकणकरांना, मेगा हायवेवरील मायबापांना, सर्व संघटनांच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की आपण देखील ह्या वृक्ष लागवडीवर आपण लक्ष दिलं पाहिजे. यावर्षीच नसून आणखी येणाऱ्या दोन वर्षांमध्ये त्या झाडाची संगोपन किती कशा प्रकारे केलं जातंय, शासन करतंय की नाही करतंय, पुढच्या वेळेला दिवाळीनंतर पाणी घातलं जातंय की नाही घातलं जातंय, जेणेकरून एक दोन वर्ष सतत पाणी जर घातलं गेलं तर येणाऱ्या एक ते दोन वर्षामध्ये नैसर्गिक सुबत्ता आपल्याला ह्या मेगा हायवेवर पाहायला मिळेल. म्हणून सगळ्यांनी सतर्क राहायला, सगळ्यांनी लक्षात ठेवा, कोकणकरांनी ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. शासन काम करतंय, परंतु आपली देखील एक बांधिलकी आहे, जबाबदारी आहे की आपण देखील लक्ष देणं गरजेचं आहे. शासन खर्च करतंय, परंतु असं व्हायला नको कॉन्ट्रॅक्टर कुठेतरी आपला स्वतःचा फायदा बघू नये. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्या वाहिनीचं मी आभार मानतो. वादळ वारा आणि महाराष्ट्र वेदभूमी, आपण धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.